नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sonai enterprises channel YouTube channel जे आहे आपलं, त्यामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक महाडीबीटीची सरकारकडून महाडीबीटीसाठी एक 2-3 दिवसापूर्वी काय निघालेलं आहे, एक लॉटरी बेससाठी आपण अर्ज जे केले होते त्याच्यातली सोडत म्हणजे जे लॉटरी बेसमध्ये नंबर लागले होते ती त्यांची यादी आलेली आहे. तर मित्रांनो, Mahadbt आपले सरकार जे आहे पोर्टल शेतकऱ्यांसाठी, त्यांनी आता नवीन निर्णय घेतलेला आहे, ज्यामध्ये की प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य. म्हणजे काय, तुम्ही जर अगोदर अर्ज करताय तुम्हाला अगोदर लाभ भेटणार, तुमच्यानंतर दुसरा शेतकरी जर अर्ज करतोय तर त्या शेतकऱ्याला तुमच्यानंतर लाभ भेटणार आहे, बरोबर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे एक टोकन यंत्र जे आहे, आता समजा पेरणी वगैरे सुरू होणार आहे आपली काही दिवसामध्ये, टोकन यंत्र ऑनलाईन करू शकतो आपण. 6,000 ते 6,500 रुपयामध्ये आपल्याला टोकन यंत्र भेटतं, यामध्ये कमीत कमी किंमतसुद्धा असते. तर मित्रांनो, टोकन यंत्र ऑनलाईन करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटीवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन करू शकता. यामध्ये Sonai Enterprises हे सुद्धा तुम्हाला मदत करणार आहे. महाराष्ट्रात कुठेही असाल तर तुम्हाला ती जी रजिस्ट्रेशन आहे, जी नोंदणी आहे, ती नोंदणी करून मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, टोकन यंत्राबद्दलची माहिती मी सांगणार आहे तुम्हाला की आज जर तुम्ही ऑनलाईन टोकन यंत्र करताय तर तुम्हाला त्याच्यामध्ये 50% अनुदान त्या टोकन यंत्रामध्ये भेटणार आहे. यामध्ये टोकन यंत्र कशा प्रकारे वर्क करतं हे तुम्हाला व्हिडिओमधून सांगतोय. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी टोकन यंत्र पाहिलं असेल, पण ज्या शेतकऱ्यांनी पाहिलं नाही, ज्यांना माहिती नाही, त्यांनी हा व्हिडिओ पाहू शकता. बऱ्याच यूट्यूब चॅनलला हे बरेच व्हिडिओ आहेत ज्यामध्ये टोकन यंत्र चालून दाखवलेलं आहे, पण तुम्हाला मी फक्त माहिती सांगतो, तोंडी माहिती सांगतो यूट्यूबला. तर मित्रांनो, हे टोकन यंत्र जे आहे त्यामध्ये आपण काय करू शकतो बघा, मका, सोयाबीन, कापूस आणि हरभरा हे वेगवेगळे पिकं जे आहेत त्याची लागवड करू शकतो. यामध्ये आपल्याला 5.5 इंच, 7 इंच, 9 इंच, 10 इंच, त्यानंतर तुम्ही 4.5 इंचापासून ते 10 ते 11 इंचापर्यंत तुम्ही हे जे आहे ते तुम्ही पेरणी करू शकता मित्रांनो. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ॲडजस्टेबल माउथ्स असतील. माउथ्स म्हणजे काय, ज्यामधून आपली पेरणी होणार आहे त्यानुसार ते ॲडजस्ट केलं जाईल. आणि हे पेरणी यंत्र जे आहे ते वापरल्याने फायदा असा होईल शेतकऱ्यांचा मित्रांनो की दोन बिया जे आहेत, जे लागवड आपण करणार आहेत बियाण्यांची, दोन ज्या बिया आहेत त्या दोन बियांची लागवड ही सेम सेम अंतरावर होणार आहे. यासाठी तुम्ही टोकन यंत्रासाठी लॉग इन करू शकता आणि अर्ज करू शकता मित्रांनो महाडीबीटीवरती. तुम्हाला हे 6,500मध्ये किंवा 6,000मध्ये जे पण प्राईज असेल त्यामध्ये भेटेल आणि प्रत्येकी तुम्हाला 50% अनुदान भेटणार आहे. आता आणखी एक गोष्ट अशी आहे की तुम्ही आत्ता जर ऑनलाईन करताय तर तुमचा नंबर लगेच येईल का, तर नाही मित्रांनो, तुमचा नंबर लगेच नाही येणार. बट तुम्ही आत्ता जर टोकन यंत्र घेताय तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे तुमच्या लागवडीसाठी आणि तुमच्या पेरणीसाठी मित्रांनो. आणि जे अनुदान आहे मित्रांनो, ते अनुदानासाठी जेव्हा नंबर येईल तेव्हासुद्धा तुम्ही त्यासाठी त्याचं अनुदानसुद्धा उचलू शकता मित्रांनो.
तर हा व्हिडिओ फक्त त्या गोष्टीसाठीच होता की तुम्ही टोकन यंत्रासाठी ऑनलाईन अर्ज करा आणि 50% अनुदान मिळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि कोणाला जर टोकन यंत्रासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही बिंदास व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा तुम्ही कॉल करू शकता. महाराष्ट्रात कुठेही असाल तुम्हाला यासाठी तुम्हाला तिथे मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो.